भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात ISRO आज निसार या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण करणार आहे. संध्याकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी श्रीहरिकोटा इथून G S L V F sixteen या प्रक्षेपकातून हा उपग्रह अवकाशात झेपावेल. निसार हा ISRO आणि अमेरिकेची अंतराळ संस्था नासाचा संयुक्त उपक्रम आहे. हा उपग्रह दर बारा दिवसांनी संपूर्ण पृथ्वीची पाहणी करेल. या उपग्रहाद्वारे उच्च गुणवत्तेची छायाचित्र तसंच हवामानाच्या कोणत्याही स्थितीतील संपूर्ण चोवीस तासांची माहिती मिळू शकणार आहे. यासोबतच जमिनींचा ऱ्हास अथवा बर्फाच्या थरांमधले बदल आणि वनक्षेत्रातले बदल अशा पृथ्वीच्या पृष्ठभागावरच्या सूक्ष्म बदलांविषयीची माहिती देखील मिळू शकणार आहे. या उपग्रहाद्वारे मिळणाऱ्या माहितीचा सागरी बर्फाळ प्रदेशांचं निरीक्षण, जहाजांचा शोध, वादळांविषयीची माहिती मिळवणं, आर्द्रतेतील बदल, जलसाठ्यांविषयीचं मापन आणि आपत्कालीन परिस्थितीला प्रतिसाद देण्यासह अनेक महत्त्वाच्या ॲप्लिकेशनसाठीही त्याचा उपयोग होणार आहे.